तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण कूट प्रश्न कोडे हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या आम्ही तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचा वर्ग आणि तुमचं नाव एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे आपण या ठिकाणी अभ्यासूया. आपल्यासाठी पहिला प्रश्न या ठिकाणी काय दिलेला आहे, पहिल्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. पहा, पहिला प्रश्न काय, प्रश्न काय आहे? पूर्ण प्रश्नासाठी एकच प्रश्न आहे. कोणता? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक कोड्यामध्ये एक प्रश्नचिन्ह दिलेला आहे, त्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला त्या ठिकाणी शोधून काढायचं आहे. आलं का लक्षात? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर पहा काय कोडा आहे, तीन रे आडव्या रेषा आहेत, उभ्या रेषा आहेत तीन. सदुसष्ट एकावन्न ब्याऐंशी एकेचाळीस अडुसष्ट प्रश्नार्थक चिन्ह एकशे आठ एकशे एकोणीस आणि एकशे सोळा. तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं आहे. तर पहा काय येईल, कोण सांगते उत्तर? उत्तर कोण सांगतंय? केंद्रे, खंडारे चौतीस, काळे. पहा काय केले विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही उभी मांडणी बघा, हे सदुसष्ट अधिक एक्केचाळीस, सात आणि एक आठ, सहा आणि चार दहा, एकशे आठ आलं का? म्हणजे या वरच्या दोन संख्येची बेरीज खालची संख्या आहे. तसंच या ठिकाणी हे एकावन्न आणि अडुसष्ट यांची बेरीज करा, आठ आणि एक नऊ, सहा आणि पाच अकरा, हे काही एकशे एकोणीस आली आली. त्यानंतर आता आपल्याला या ब्याऐंशी मध्ये काहीतरी एक संख्या मिसळायची आहे, त्याचं उत्तर एकशे सोळा येणार आहे.
मग त्या प्रश्नचिन्हाच्या जागची आपल्याला संख्या मिळेल. तर मग काय करा, हे एकशे सोळा वजा ब्याऐंशी करा. सहामधून दोन गेले चार राहिले, अकरामधून आठ गेले तीन. तर या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? चौतीस हा अंक असेल. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन चौतीस. आलं का? अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न चार बारा एकोणीस अडुसष्ट प्रश्नार्थक चिन्ह पंच्याण्णव सतरा सात पाच. आता आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. चार बारा एकोणीस किंवा चार अडुसष्ट सतरा बारा प्रश्नार्थक चिन्ह सात एकोणीस पंच्याण्णव पाच. उभे मांडणी पहा, आडवी मांडणी पहा, तुमच्या लक्षात येईल. काय केलं इथं पहा, हे चार मध्ये ही अडुसष्ट आहे आणि इकडं सतरा आहे, म्हणजे या दोघाचा जर गुणाकार केला तर अडुसष्ट येते, सतरा चौक अडुसष्ट. तसंच या बाराचा आणि प्रश्नार्थक चिन्हाजागी काय येईल? बारा आणि हे सात, बारी सत्ती चौऱ्याऐंशी, बारा गुणिले सात किती आलं? चौऱ्याऐंशी. म्हणजे या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय असेल? तर प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी चौऱ्याऐंशी. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? चौऱ्याऐंशी. बाजूच्या दोन्ही बाजूच्या संख्येचा गुणाकार ही मधली संख्या येत आहे. आलं? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. तीन नऊ सात आठ बारा बारा पंचवीस नऊ प्रश्नार्थक चिन्ह. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे ते आपण पाहू. तीन नऊ सात आठ बारा बारा पंचवीस नऊ प्रश्नार्थक चिन्ह. मग या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, या आपल्याला या आठ मधून तीन वजा करा, आठ वजा तीन बरोबर काय तर पाच. मग या पाचचा वर्ग करा पंचवीस. तसंच इथं या बारा मधून नऊ गेले, बारा वजा नऊ बरोबर तीन, त्याचा वर्ग करा नऊ. आलं का लक्षात? मग आपल्याला या बाराचा आणि सातचा, बारामधून सात गेले किती राहिले? पाच राहिले. पाचचा वर्ग एकशे पंचवीस. उत्तर काय असेल? पंच एकशे पंचवीस. म्हणजे दिलेल्या वरच्या दोन संख्येची फरक, त्या फरकाचा वर्ग केलं की खालची संख्या येते, बरोबर आहे? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, चौऱ्याऐंशी बासष्ट साठ एकवीस बहात्तर बेचाळीस एकशे पाच एकशे चौतीस प्रश्नार्थक चिन्ह. तर पहा इथं आडवी मांडणी बघा, चौऱ्याऐंशी अधिक एकवीस बरोबर एकशे पाच, बासष्ट अधिक बहात्तर बरोबर किती येते बघा, सात दोन चार आणि सात सहा तेरा, एकशे चौतीस आलं. तसंच आता आपल्याला इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी साठ अधिक बेचाळीस दोन सहा चार दहा एकशे दोन येऊ लागले. इथं काय येईल? एकशे दोन आहे का पर्यायात? आहे. पर्याय क्रमांक चार, एकशे दोन, पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? चाळीस चार पाच. पा पाचवा प्रश्न का आहे? आता या ठिकाणी काय केले दादा बघा, हे चार गुणिले पाच बरोबर चार पंचे वीस, त्याची दुप्पट वीस दुनी चाळीस, ही वरची संख्या आहे. तसंच इथं सहा गुणिले ता तीन सायंत्रिक अठरा गुणिले दोन अठरा दुनी छत्तीस, आलं. तसंच सात गुणिले एक सात, सात एक सात गुणिले दोन बरोबर चौदा, म्हणजे त्या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल? चौदा येईल. आलं. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न सदोतीस पंचेचाळीस ब्याऐंशी एकसष्ट बासष्ट त्र्याण्णव साठ एकवीस प्रश्नार्थक चिन्ह. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सदोतीस पंचेचाळीस ब्याऐंशी आहे, बरोबर आहे, एकसष्ट बत्तीस त्र्याण्णव. तर या ठिकाणी आता काय, हे सदोतीस अधिक पंचेचाळीस करा, सात आणि पाच बाराला दोन, हातच्याला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ ब्याऐंशी, म्हणजे वरच्या दोन रकान्यातील संख्येची बेरीज खालच्या रकान्यात आहे. तसंच हे एकसष्ट अधिक बत्तीस तीन नऊ त्र्याण्णव. आता साठ अधिक एकवीस करा एक्क्याऐंशी, म्हणजे इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येतं दादा? एक्क्याऐंशी हे उत्तर येते. काय येतंय? एक्क्याऐंशी पर्यायात आहे आहे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल त्याचं. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी चार नऊ एकशे एकोणसत्तर सात एक चौसष्ट दहा प्रश्नार्थक चिन्ह प दोनशे पंचवीस आहे. इथं काय केलंय, हे चार आणि नऊ दोघाची बेरीज नऊ चार तेरा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, सात अधिक एक बरोबर आठ, आठचा वर्ग बरोबर चौसष्ट. तसंच दहा अधिक तिथं रिकामी चौकट आहे किंवा प्रश्नार्थक चिन्ह आहे दोनशे पंचवीस, मग हे तेराचा वर्ग आहे, हे आठचा वर्ग आहे, दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे? पंधराचा. मग इथं काय येईल? पंधरा, सॉरी पंधरा नाही येणार, इथं पाच येईल. दहा आणि पाच पंधरा, पंधराचा वर्ग बरोबर दोनशे पंचवीस.
म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल? पाच अंक येईल. आलं का लक्षात? प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? पाच. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न बारा अठरा तीन, बारा अठरा तीन, बारा चौतीस चार, पुन्हा चौदा प्रश्नार्थक चिन्ह चार. आता या ठिकाणी काय केलेलं आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, हे कडकडेचे दोन अंक घ्या, बारा आणि तीन, बारा गुणिले तीन, बार त्रिक किती झाले? छत्तीस हजार. छत्तीस हजार येणार नाही, छत्तीस हजार चुकून झालं. का होऊ लागले? खूप लोड आला की असं होते. माझे थोडेसे तुम्हाला शिकवत शिकवत डोळे झाकत आहेत. मग छत्तीस भागिले दोन अठरा मधली संख्या, मग सतरा गुणिले चार, सतरा चौक अडुसष्ट, अडुसष्ट भागिले दोन बरोबर चौतीस, हे काही मधली संख्या. तसंच चौदा गुणिले चार, चौदा चौक, चौदा चौक किती होतंय? चौदा चौक छप्पन भागिले दोन म्हणजेच काय येतंय प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी अठ्ठावीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल? अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, पुढचा आणि आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न, सात दहा एकोणीस, सात दहा एकोणीस, अठ्ठावीस चार बावीस, प्रश्नार्थक चिन्ह पंचवीस तेरा. या ठिकाणी काय केलेलं आहे पहा, तीन तीनचा फरक आहे, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि तीन सोळा. या ठिकाणी तेरा एकोणीसच्या दरम्यान सोळा ही संख्या येते. तेरा एकोणीसच्या दरम्यान काय येते? सोळा ही संख्या येते. म्हणजे पहा हे सात अधिक तीन बरोबर किती झाले? दहा. दहा अधिक तीन बरोबर तेरा, तेरा अधिक तीन बरोबर सोळा.
सोळा अधिक तीन बरोबर एकोणीस, एकोणीस अधिक तीन बरोबर बावीस, बरोबर आहे. सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, सोळा नाही, एकोणीस आलं इथं. एकोणीसच्या नंतर एकवीस, एकोणीस आणि तीन बावीस आले, बावीस आणि तीन पंचवीस आले, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस आलेलं आहे. म्हणजे या का आहेत? पटीतील संख्या आहेत, तीन तीनच्या पटीत वाढत गेलेल्या आहेत, बरोबर आहे. मग आता ह्याच्या पटीत पुढं चला, अठ्ठावीस आणि तीन पस्तीस, पस्तीस आणि तीन अडोतीस, अडोतीस आणि तीन एक्केचाळीस, चौवेचाळीस आणि तीन सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि तीन. आपण जर असं जर करत गेलो पहा, सत्तेचाळीस आणि तीन पन्नास आणि तीन त्रेपन्न आणि तीन छप्पन, छप्पन आणि तीन एकोणसाठ आणि तीन बासष्ट आणि तीन पासष्ट आणि तीन अडुसष्ट आणि चार, अडुसष्ट आणि तीन एकाहत्तर आणि तीन चौऱ्याहत्तर आणि तीन सत्याहत्तर आणि तीन ऐंशी, तीन त्र्याऐंशी तीन शहाऐंशी, शहाऐंशी आणि तीन एकोणनव्वद, एकोणनव्वद आणि तीन किती होते? ब्याण्णव. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येते. उत्तर काय येते? ब्याण्णव, पर्याय क्रमांक चार. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe. Navodayawalla हे ॲप डाउनलोड करून घ्या, त्यावरती मी चाचण्या टाकलेल्या आहेत, त्या सोडवत चला, चाचण्या महत्त्वाच्या आहेत खूप. थोड्याच दिवसामध्ये मागील बोर्ड परीक्षेचे पंधरा वर्षाचे मागील पेपर येणार आहेत त्या ठिकाणी, ते पण आपल्याला सोडवायचे आहेत. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Navodaya Walla या ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे ॲप डाउनलोड करून घ्या.